श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशिभविष्य शनिवार दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस. मेष राशी, आज तुम्ही सामाजिक कामात खूप व्यस्त असाल. तुम्ही चांगले नाव कमावण्यातही यशस्वी व्हाल. तुमचे पद आणि प्रतिष्ठा वाढेल. विद्यार्थ्यांनी इकडे तिकडे वेळ घालवण्यापेक्षा अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे फायदेशीर ठरेल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. वृषभ राशी, व्यावसायिकांसाठी आजचा दिवस चांगला जाणार आहे. तुम्ही भविष्यासाठी काही नवीन योजना आखाल. त्या योजनांवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करावे लागेल, अन्यथा तुमचे काही विरोधक त्याचा फायदा घेतील. विद्यार्थ्यांना शिक्षणात येणाऱ्या अडचणींसंदर्भात शिक्षकांशी चर्चा करावी लागेल. तुमच्या मित्रासोबत कुठेतरी बाहेर फिरायला जाल. कोणालाही उधार पैसे अजिबात देऊ नये. मिथुन राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य असणार आहे. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांसोबत एखाद्या समस्येवर चर्चा करावी लागेल. प्रभावी व्यक्तींच्या संपर्कामुळे तुम्हाला फायदा होईल. कामाच्या ठिकाणी अतिरिक्त ताण वाढल्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला मिळेल. तुमच्या स्वभावातील चिडचिडेपणा थोडासा कमी करण्याचा प्रयत्न करा. कर्क राशी, कर्क राशीच्या व्यक्तींना आज खूप मेहनत करावी लागणार आहे. अधिक नफा मिळविण्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतील. भावंडांच्या मदतीने तुमची कामे पूर्ण होऊ शकतील. कामाचा जास्त ताण तुमच्यावर येईल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा सल्ला विचारात घेणे फायदेशीर ठरेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. सिंह राशी, सिंह राशीसाठी आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा असेल. विद्यार्थ्यांनी एखादी परीक्षा दिली असेल तर त्यामध्ये नक्की यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल. तुमच्या आई-वडिलांच्या सहकार्याने तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. तुम्हाला आज एकाच वेळी अनेक कामे करावी लागतील, त्यामुळे प्रायोरिटीप्रमाणे काम केल्यास तुम्हाला फायदा होईल. कन्या राशी, कन्या राशीसाठी आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा असेल. एखाद्या योजनेमध्ये पैसे गुंतविण्याचा विचार करत असाल तर खूप काळजीपूर्वक करा, अन्यथा मोठे नुकसान सहन करावे लागेल. नवीन मालमत्ता खरेदी करण्याची तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमची रखडलेली कामेही मार्गी लागतील, जी खूप दिवसांपासून पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत होतात. तुमच्या काही महत्त्वाच्या कामांबद्दल वरिष्ठांशी चर्चा करणे तुमच्यासाठी योग्य राहील. तूळ राशी, तूळ राशीसाठी आजचा दिवस थोडा अडचणींचाच असेल. रखडलेली कामे वेळ न दिल्यामुळे पूर्ण होऊ शकणार नाहीत, त्यामुळे तुमच्यावरती कामाचा जास्त ताण वाढेल. आज तुम्हाला आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल.
एखादा जुना आजार उद्भवण्याची शक्यता आहे. कुटुंबामध्ये वैचारिक मतभेद होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही थोडेसे त्रस्त असाल. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस चांगला असणार आहे. आधीपासूनच काही शारीरिक समस्यांनी त्रस्त असाल तर त्यात सुधारणा होईल. व्यावसायिक योजनांकडे पूर्णपणे लक्ष द्यावे लागेल. आपले ध्येय गाठण्यासाठी कठोर मेहनत तुम्हाला करावी लागेल. कुटुंबातील वाद संयमाने मिटविण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. धनुराशी. धनुराशीसाठी आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा असेल. नात्यामध्ये विश्वास कायम ठेवण्याचा प्रयत्न करा. धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. व्यवसायातून अपेक्षित असा नफा मिळेल. तुम्हाला तुमचे मित्र, सहकारी यांचेही पूर्णपणे सहकार्य मिळेल. वरिष्ठांकडून प्रशंसा होईल. जुनी चूक पुन्हा होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. खूप दिवसांपासून रखडलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. मकर राशी. आज कोणताही निर्णय घाईघाईने आणि भावनेच्या भरात घेऊ नका. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत आपल्या रागावर तुम्हाला नियंत्रण ठेवावे लागेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत आनंदाने वेळ घालवाल. काही महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण करावी लागतील, अन्यथा नंतर नुकसान सहन करावे लागू शकते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला असणार आहे. करिअरशी संबंधित कोणताही निर्णय वरिष्ठांच्या मदतीने तुम्हाला घ्यावा लागेल. कुंभ राशी. भागीदारी व्यवसायामध्ये नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे. जमीन आणि वाहनाच्या बाबतीत तुम्हाला थोडेसे सावधच राहावे लागेल. कुटुंबात सुरू असलेले वादविवाद थोड्याफार प्रमाणात कमी होतील. वैवाहिक जीवनही आनंदी असेल. तुमच्या एखाद्या मित्रासोबत आनंदाने वेळ घालवाल. सहकाऱ्यांच्या मदतीने तुमची कामे मार्गी लागतील. मीन राशी. मीन राशीसाठी आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा असेल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत तुम्हाला सावध राहावे लागेल. जोडीदारासोबत गैरसमज झाल्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. तुमच्या मनातील सर्वच गोष्टी इतरांशी शेअर करू नका, अन्यथा अडचणीमध्ये याल. विद्यार्थ्यांनी आपल्याला येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी शिक्षकांचे मार्गदर्शन जरूर घ्यावे. श्री गुरुदेव दत्त.